नागपूरच्या गिट्टीखदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी रात्री एक हृदयद्रावक घटना घडली आहे. संशय आणि ईर्ष्येच्या आगीत एका युवकाने आपल्या प्रेयसीची निर्घृण हत्या केली असता प्रेमातला हा क्रौर्याचा कळस पाहून संपूर्ण शहर हादरून गेलं आहे. नागपूरच्या दाभा परिसरात मंगळवारी रात्री एक अत्यंत क्रूर घटना घडली. 34 वर्षीय Hemlata Vaidya यांचा त्यांच्या प्रियकर Akshay Date याने लोखंडी रॉडने निर्घृण खून केला असता हेमलता या हिंगणघाटच्या मूळ रहिवासी असून पतीच्या निधनानंतर मुलीसह दाभ्यामध्ये वास्तव्यास होत्या. त्या एका बिल्डरच्या कार्यालयात फ्लॅट विक्रीचं काम करत असून तिथेच अक्षयशी त्यांची ओळख झाली आणि संबंध सुरू झाले. मात्र प्रेम संबंधात विश्वासाऐवजी संशय वाढत गेला. मंगळवारी रात्री एका पुरुषाला हेमलतासोबत पाहिल्यानंतर अक्षयचा संताप अनावर झाला. काही वेळातच त्याने बेसमेंटमध्ये काम करत असलेल्या हेमलतावर लोखंडी रॉडने सपासप वार केले. तिच्या किंकाळ्या शेजारच्या इमारतीत घुमल्या, पण अक्षय थांबला नाही. हे सर्व अपार्टमेंटमधील सीसीटीव्हीत कैद झालं असून याच आधारावर पोलीस अक्षयचा माग काढत 24 तासात अमरावतीच्या तिवसा येथे पोहोचले आणि त्याला अटक केली. अक्षयला हेमलता यांचे इतर पुरुषांशी बोलणं खटकत होतं आणि त्यामुळे त्याच्या मनात प्रचंड संशय आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती आणि त्याच आगीत त्याने हेमलताचा जीवही घेतला. आणि विशेष म्हणजे गेल्या 24 तासात नागपूरमध्ये 2 महिलांची हत्या झाल्याने पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्न धारगावेची रिपोर्ट.